Mira's Voice YouTube channel subscribe केलं नसेल तर करून घ्या. अशाच नवनवीन आणि सोबत डेली मालिकांचे अपडेट्स आणि रिव्ह्यू तुम्हाला आपल्या चॅनलवर सतत पाहायला ऐकायला मिळणार आहेत. तर प्रेक्षकांनो, इथे आता पुढील भाग खूप सुंदर आणि त्याहून श्रुती खूप इंटरेस्ट इकडे इंटरेस्टिंग असा झालेला आहे, कारण पुढील भागामध्ये आपण असं पाहणार आहोत प्रेक्षकांनो की आता इथे जे काही आपले मधुभाऊ आहेत, मधुभाऊ मात्र आता इथे त्यांची तब्येत जी आहे ती इथे व्यवस्थित बरी होत असते आणि त्यांची तब्येत जी आहे ती व्यवस्थित इथे बरी होत असताना आता इथे सर्वात महत्त्वाची आणि त्यासोबतच एक इंटरेस्टिंग अशी गोष्ट घडलेली असते आणि ती इंटरेस्टिंग अशी गोष्ट म्हणजेच की प्रेक्षकांनो आता जो काही आपला अर्जुन आहे, अर्जुनने जे काही ते फ्री मेडिकल कॅम्प वगैरे जे काही अरेंज केलं होतं ते फ्री मेडिकल कॅम्प वगैरे अरेंज केल्याच्यानंतर आता ह्या सर्व काही गोष्टी इथे या पद्धतीने झालेल्या असतात. आणि त्याचबरोबर सोबतीला सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे की आता सायली मात्र खूप खुश झालेली असते. अर्जुनला असं वाटत असतं की आता सायलीसाठी मी ह्या सर्व काही गोष्टी इथे केलेल्या आहेत, त्यामुळे म्हणजे मधुभाऊसाठी ह्या सर्व गोष्टी इथे मी केलेल्या आहेत, त्यामुळे सायली खूप खुश झालेली आहे. आणि इथे दुसऱ्या बाजूला जी काही आपली नेहमीप्रमाणे प्रिया मात्र इथे कटकारस्थान करताना दिसत आहे, कारण प्रियाचं जे काही आहे ते वेगळ्याच पद्धतीचं तिचं इथे चाललेलं असतं. म्हणजे तिला इथे एक गोष्ट करायची असते की आता काही जरी झालं तरीसुद्धा आपल्याला ह्या ज्या काही गोष्टी आहेत त्या गोष्टीपासून इथे ह्या जर केलं तर आपण सुभेदारांच्या जे काही फॅमिली आहे त्यांच्यामध्ये आपण चांगलं दिसू वगैरे, त्यामुळे इथे ती सर्व काही प्रयत्न करताना आपल्याला दिसत आहे. आणि तेव्हा आता इथे जी काही प्रिया आहे, प्रियाने मात्र इथे तिला समज समजलेलं असतं की जो काही अर्जुन आहे, अर्जुन हा इथे पुन्हा सायलीला भेटायला गेलेला होता, त्याने मधुभाऊंसाठी ह्या सर्व काही गोष्टी इथे केलेल्या आहेत. ही गोष्ट तिला समजता क्षणी आता इथे तिला प्रचंड राग येत असतो आणि प्रचंड राग आल्याच्यानंतर इथे ती पुन्हा आणखी महिपतला पुढे करून काही गोष्टी करण्याचा प्रयत्न करत असते. म्हणजे आता महिपतचं नाव इथे तिने पुढे केलेलं असतं आणि महिपतचं नाव इथे पुढे केल्याच्यानंतर तिने एका बॉक्समध्ये पुन्हा जी काही आपली भाज्या कापायची, फळं कापायची जी सुरी असते ती इथे घरी पाठवलेली असते. आणि घरी पाठवल्याच्यानंतर इथे घरातील लोक खूप जास्त टेन्शनमध्ये आलेले असतात की हे सर्व काही या पद्धतीने असं झालेलं आहे आणि हे सर्व काही असं व्हायला नको होतं आणि हे सर्व काही अर्जुनमुळे झालेलं आहे. कारण इथे जेव्हा ही गोष्ट अर्जुनला समजणार असते तेव्हा मात्र आता अर्जुन ह्या सर्व गोष्टीचा सोक्षमोक्ष पाडणार असतो. तर आता प्रेक्षकांनो, इथे जो काही अश्विन आणि घरातील इतर लोक जे आहेत ती सर्वजणच इथे आता चर्चा करत असतात की कोणीही जी काही सुरी वगैरे पाठवलेली आहे कोणी पाठवली असेल. आणि तेव्हा इथे प्रिया मात्र एक गोष्ट इथे करत असते, त्यांच्या मनामध्ये सतत ती काही काही गोष्टी इथे घालण्याचं भरवण्याचं काम करत असते. ती इथे दाखवून देत असते की हे सर्व काही महिपतने केलेलं आहे आणि जोपर्यंत अर्जुन जो आहे तो अर्जुन इथे आता महिपत शिकरेंचे साथ सोडत नाही किंवा महिपत शिकरेंपासून तो दूर होत नाही तोपर्यंत ह्या सर्व गोष्टी अशा चालू राहणार आहेत असं इथे तिचं म्हणणं असतं. आता मात्र जेव्हा जो काही अर्जुन आहे तो इथे घरी येतो आणि अर्जुन घरी आल्याच्यानंतर ह्या सर्व काही गोष्टी इथे पाहतो तर त्याला खूप मोठा धक्का बसलेला असतो. त्याचं असं म्हणणं असतं की हे सर्व काही कोणी केलेलं आहे आणि त्यासोबतच इथे हे महिपतनी जर केलेलं असेल तर ह्या महिपतला मी अजिबात सोडणार नाही वगैरे ह्या सर्व गोष्टी इथे तो बोलत असतो. आणि तो एवढ्या रागामध्ये असतो की आणि तो एवढ्या रागामध्ये असतो की त्याचं त्याला समजत नसतं की आता काय करावं आणि काय नाही म्हणून. आणि त्याचबरोबर त्याच सोबतीला प्रेक्षकांनो आणखी एक गोष्ट असते सर्वात महत्त्वाची आणि ती म्हणजेच की जेव्हा आता इथे ह्या सर्व गोष्टी इथे घडलेल्या असतात आणि त्यासोबतच आता जो काही अर्जुन आहे अर्जुन मात्र इथे बोलत असतो की नाही हा जो काही महिपत शिकरे आहे महिपत शिकरेला ही जी काही गोष्ट आहे ही गोष्ट जी आहे ती महिपत शिकरेला खूपच जास्त महागात पडणार आहे, मी त्याला सोडणार नाही असं इथे तो बोलत असतो. आणि त्याचबरोबर त्याचबरोबर इथे आता हे सर्व काही झालेलं आहे, मग ती सुरी कुठे आहे, तो बॉक्स कुठं आहे, मला ते पाहायचं आहे असं इथे अर्जुन बोलत असतो. आणि तेव्हा ती सुरी आणि हे सर्व काही बोलल्याच्या नंतर मात्र प्रियाला आता काय करावं आणि काय नाही ह्या गोष्टी इथे कळत नसतात की कारण तिला असं वाटत असतं की आता अर्जुनने जर ती सुरी पाहिली आणि परत त्याचा शोधाशोध करायला सुरुवात केली तर मग मात्र माझं काय होईल असं इथे तिच्या मनामध्ये आलेलं असतं. आणि तेव्हा आता इथे तो बोलत असतो की ती सुरी कुठे आहे आणा आणि त्याचबरोबर इथे मी त्याच्यावरचे जे काही फिंगरप्रिंट आहेत ते आपल्याला इथे शोधायला मदत होईल आणि हे जर जर सर्व काही महिपत शिकरेने केलेलं असेल तर त्याला मात्र इथे जेलची हवा ही खावीच लागणार आहे असं बोलल्याच्या नंतर मात्र आता इथे प्रियाला काय करावं आणि काय नाही असं कळत नसतं. पण आता इथे कल्पना बोलत असते की ती जी काही सुरी आहे ती आम्ही इथे फेकून दिलेली आहे आणि तुला ती सुरी कशासाठी हवी आहे आणि त्याचसोबत इथे तुला कळतं का तू काय बोलतोस ते, एकतर तू दिवसभर घरामध्ये नव्हतास आणि त्यासोबत दिवसभर घरामध्ये नसल्या कारणाने आता इथे तू आलेला आहेस आणि तू कुठे होतास किंवा काय करत होतास ह्या गोष्टी इथे न समजता किंवा न दाखवता इथे तू वेगळाच काहीतरी इथे बोलण्याचं काम करत आहेस. हे सर्व काही तू इथे बाजूला ठेव आणि त्यासोबतच इथे तू कुठे गेला होतास वगैरे ह्या सर्व काही गोष्टी इथे सांग असं इथे बोलण्यात येतो. आणि त्यासोबतच आता प्रेक्षकांनो ह्या सर्व काही गोष्टी इथे बोलल्याच्या नंतर मात्र जो काही अर्जुन आहे त्याला मात्र असं वाटत असतं की हे सर्व काही या पद्धतीने होता कामा नये. आणि त्याचसोबत आता इथे सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे की जो काही अर्जुन आहे, अर्जुनला असं वाटत असतं की नाही हे सर्व काही महिपतनी केलेलं असेल तर आता त्याला मी सोडणार नाही वगैरे या गोष्टीचा तो इथे विचार करत असतो. तेव्हा आता तो बाहेर पडतो आणि बाहेर पडल्याच्या नंतर लगेचच तो आता इथे जो काही आपला इथे चैतन्य आहे, चैतन्याला फोन करून लगेचच तो इथे बोलावून घेण्याचं काम करत असतो. तो म्हणत असतो की चैतन्य तू आत्ताच्या आत्ता इथे मला तुझ्याशी खूप अर्जंटमध्ये इथे बोलायचं आहे आणि तू लगेचच ये वगैरे ह्या सर्व गोष्टी इथे तो त्याला बोलत असतो. आणि जेव्हा तेव्हा लगेचच जो चैतन्य आहे तो धावतच येतो आणि धावतच आल्याच्यानंतर इथे त्याला तो विचारत असतो की अर्जुन काय झालेलं आहे, तू मला असं का बोलवलेलं आहेस? आणि तेव्हा तो बोलत असतो आपल्याला लगेचच महिपतकडे जायचं आहे. पण इथे तो चैतन्याला मात्र काहीच सांगत नाही आणि तो लगेचच त्याला चैतन्याला सुद्धा इकडे महिपतकडे घेऊन जातो आणि चैतन्याला सांगत असतो की मी येईपर्यंत तू इथेच गाडीपाशी थांब म्हणून. आता आतमध्ये गेल्याच्यानंतर मात्र अर्जुन खूप चिडलेला असतो आणि डायरेक्टच तो आवाज देत असतो महिपत शिकरे महिपत शिकरे कुठे आहेत म्हणून. आणि तेव्हा बाहेर साक्षी असते, बाहेर साक्षी असल्या कारणाने इथे ती बोलत असते हा कुठला प्रकार आहे आणि तू एवढा आरडाओरडा का बरं करत आहेस, काय झालेलं आहे, ह्या सर्व गोष्टी इथे आता साक्षी जी आहे विचारत असते आणि त्यासोबतच इथे तो बोलत असतो. आणि तेवढ्यातच वरून महिपत शिकरे आलेले असतात आणि ते बोलत असतात की काय चाललेलं आहे आणि आज सुभेदारांचे पाय आमच्या घराला कसे काय लागलेले आहेत असं इथे ते बोलत असतात. आणि सुभेदारांचे पाय आमच्या घराला कसे लागले असं इथे बोलल्याच्यानंतर मात्र अर्जुन म्हणत असतो की तुझी हिंमत कशी झाली माझ्या फॅमिलीसोबत असं वागण्याची. तेव्हा महिपतला प्रश्न पडतो मी काय केलेलं आहे, मी तर फक्त मिठाईचा पेढ्याचा बॉक्स पाठवलेला आहे आणि तुम्ही असं का बोलत आहेत, मला तर नाही समजत. असं बोलल्याच्यानंतर आता इथे अर्जुन बोलत असतो की आज सकाळी एका बॉक्समध्ये तुम्ही सुरी पाठवलेली आहे आणि हे सर्व काही काय आहे, माझ्या फॅमिलीला ह्या सर्व काही गोष्टीमध्ये तुम्ही असं घसटायचं नाही किंवा त्यांना इकडे बोलवायचं किंवा ह्या आपल्या वादामध्ये घ्यायचं नाही, तुम्हाला जे काही आहे ते तुम्ही स्पष्टपणे माझ्याशी बोला वगैरे असं इथे तो बोलत असतो. काय झालं? आणि ह्या सर्व काही गोष्टी इथे तो बोलल्याच्यानंतर आता महिपत शिकरे बोलत असतो की मी असं काही केलेलं नाही. आणि त्याचबरोबर तेव्हा अर्जुन बोलत असतो की माझ्याकडे जर पुरावा असता तर मी आत्ता तुम्हाला पोलीस स्टेशनमध्ये खेचलं असतं असं इथे तो बोलत असतो. आणि तेव्हा ह्या सर्व काही गोष्टी इथे तो बोलल्याच्या नंतर मात्र महिपत शिकरे म्हणत असतो की तुझं तू जाऊन बघ, तुझ तुझ्याकडे इकडे दुसरंच कोणी असेल किंवा दुसरंच कोणी तुझा दुश्मन वगैरे तयार झालेला असेल असं इथे तो त्याला सल्ला देण्याचं काम करत असतो. तर आता प्रेक्षकांनो इकडे मात्र चाळीमध्ये मकर संक्रांतीचं जे काही आता पतंग उडवण्याचा कार्यक्रम असतो आणि त्यामध्ये नवीन लग्न झालेल्या ज्या काही जोड्या असतात त्यांना इथे घेणार असतात आणि नवीन लग्न झालेल्या जोड्यांना घेतल्याच्या नंतर मात्र आता इथे अर्जुन आणि सायलीसुद्धा इथे पार्टिसिपेट करणार असतात, कारण हा सर्व काही कुसुमताईचा इथे प्लॅन असतो. तर आता प्रेक्षकांनो इथे आजच्या भागामध्ये एवढंच. उद्याचा भाग खूप सुंदर होणार आहे, कारण आता इथे अर्जुन हा सायलीकडे जाणार असतो ही प्रियाला गोष्ट समजलेली असते आणि त्यामुळे इथे ती खूप मोठं कटकारस्थान करते आणि ते कटकारस्थान म्हणजेच की आता इथे जी काही आपली आता इथे हे आहे पूर्णाजी आहेत, पूर्णाजीच्या तब्येतीबाबत ती आता इथे खेळ करत असते आणि तेव्हा अर्जुनला इथे प्रश्न पडतो की आता तर पूर्णाई जेवली त्यावेळेस तर तिची तब्येत इथे ठणठणीत होती, व्यवस्थित होती, मग अचानकच असं पूर्णाईला काय झालेलं आहे, त्यामुळे तो आता इथे संभ्रमामध्ये, त्यामुळे तो आता इथे विचारामध्ये सुद्धा पडलेला असतो. तर प्रेक्षकांनो अशाच नवनवीन सोबत डेली मालिकांचे अपडेट्स तुम्हाला जर जाणून घ्यायचे असतील, पाहायचे असतील तर तुम्ही आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर पुन्हा भेटूयात अशाच एका छान आणि इंटरेस्टिंग अशा एपिसोडसोबत, अपडेटसोबत. तोपर्यंत धन्यवाद.